म्या चाललो मुंबईला,
हा,
जमल तसं कमवीन.
अरे काय बोलतोयस पोरा? हा, आपली माती सोडून धुळीत कुठं निघालास?
अहो मग इथं राहून काय करू सांगा की. खतं बियाणं औषधं समजा महागले, अहो पिकाला भाव बी नाही.
खरंय तुझं बाबा, पावसानं नुकसान केलं, विम्याचं पैसं बी मिळालं नाहीत.
अहो म्हणूनच म्हणतोय ना व, पर्यायच नाही हो.
आता पर्याय दिसायला लागलाय.
आबा कसला पर्याय?
आता पर्याय एकच, परिवर्तन महाशक्ती. युवराज Sambhajiraje छत्रपतींचा Maharashtra स्वराज्य पक्ष.
आबा हे बाकी बरोबर बोलला तुम्ही. आता दोघांचं बी लय झालं, आता तिसरा पर्याय पाहिजे.
म्हणूनच माझं मत संभाजी राजांच्या स्वराज्य पक्षालाच देणार. शिवरायांना अभिप्रेत Swarajya येणार. शिवशाहूंचा वारसा पुढे नेणार. पेनाची नीब या चिन्हासमोरील बटण दाबून Sambhajiraje यांच्या स्वराज्य पक्षाला विजयी करा.